नरहरी झिरवळ यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर मतदारसंघामध्ये मोठा उत्साह बघायला मिळाला. नरहरी झिरवळ यांची कॅबिनेट मंत्रिपदाची निवड होताच त्यांनी शपथ घेताच पेठ तालुक्याच्या वतीने फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळेस झिरवळ पुत्र गोकुळ झिरवळ देखील उपस्थित होते. गोकुळ झिरवळ यांनी स्वतः उपस्थित राहून भास्कर गावित यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहामध्ये फटाके फोडले. यावेळेस पेठ तालुक्यातील गोकुळ झिरवाळ कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्याम गावित, पेठ नगरपंचायतीचे करण गरवंदे, पंचायत समितीचे माजी सभापती विलास अलबाड, माजी उपसभापती महेश टोपले, तसेच शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष पद्माकर जी कांबडी, भाजपचे संजय वाघ, सरपंच मोहन कांबडी, प्रवीण गवळी, विशाल जाधव, तसेच जुनोटी सरपंच संदीप भोई आदी उपस्थित होते.